मी प्रभाकर पवार, अ, अध्यक्ष, अ, संस्थापक, थिएटर वर्कशॉप कंपनी आणि पैस कल्चरल फाउंडेशन. अ, या अ, ज्या महोत्सव आपण जो घेतो आहोत, शनिवार दिनांक एकोणीस सप्टेंबर ते रविवार दिनांक एकवीस सप्टेंबरच्या दरम्यान, या महोत्सवाचा उद्देशच भारतीय प्रयोगकला हा एकाच मंचावर अनुभवता येतील इथल्या रसिक प्रेक्षकांना. त्याच्याबरोबर चर्चासत्र अनुभवता येतील, कार्यशाळा असतील, अभ्यासवर्ग असतील, चित्रकला प्रदर्शनं आहेत, त्याच्याबरोबर काही स्पर्धा आहेत उत्स्फूर्त पद्धतीनं घेतल्या गेलेल्या शालेय विद्यार्थ्यांसाठी किंवा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी. तर हा एकंदरीतच हा वेगवेगळ्या रंगमंचीय घटकांना स्पर्श करणारा हा एक महोत्सव आहे. आणि या महोत्सवात फक्त प्रेक्षकांचं मनोरंजनच नाही तर एक त्यांचं एक सर्जक विचारसरणीला थोडीशी एक चालनाही आहे म्हणा किंवा एक संधीही आहे, मेजवानी आहे. तर साधारण सहा वेगवेगळ्या प्रांतातनं, वेगवेगळ्या राज्यातनं काही संस्था येत आहेत मंच त्यांच्या मंचित प्रयोगकला घेऊन आणि इथं मंचन करणार आहेत. यक्षगानसारखं नाटक आहे, त्याच्यात रंगमस्ताने जे जयपूरमधून येणार आहे त्यांचं महारथीसारखं नाटक आहे. अक्षय गांधी म्हणून एक आमचे मित्र आहेत की जे राजस्थानमधून येत आहेत, ते एकल नाटक करतायत कावड कथा या संकल्पनेला धरून माया नावाचं. कलगीतुरासारखं एक आपल्या ग्रामीण महाराष्ट्रातली लोक लोप पावत चाललेली एक कला आहे, लोककला आहे कलगीतुरा नावाची. या विषयाला धरून एन सी पी ए आणि सपान ही जी एक नाशिकची संस्था आहे यांनी एक मंचित प्रयोग येऊ घातलेला आहे, तो तो येत आहे.
आता हे जे काही सहभागी होणार आहे तर यांचं यांना यांचं म्हणजे स्वरूप कसं आहे सर? म्हणजे प्रवेशिका आणि
हां, आता या या महोत्सवात कोणालाही सहभागी होता येईल. त्याच्यासाठी आम्ही असं केलेलं आहे की याच्यावर एक थोडंसं एक प्रवेशिका आणि याच्यावर नियंत्रण हवं. येन प्रवेश विनामूल्यच आहे, पण तरीही प्रवेशिका असल्यास त्या नाटक आणि ह्या सगळ्या प्रयोगकला महोत्सवाविषयी त्यांच्या मनात एक उत्सुकता यावी आणि त्याच्याबद्दल एक अवेअरनेस व्हावा आणि आम्हालाही अंदाज येईल की येणारा प्रेक्षक वर्ग हा किती इच्छुक आहे, जाणकार आहे आणि नियोजनासाठीही आम्हाला त्याचा एक खूप हातभार लागेल. म्हणून हा विनामूल्य प्रवेशिका आम्ही उपलब्ध केलेल्या आहेत की ज्या
किती जणांचा सहभाग नोंदणी झाली?
साधारण आत्तापर्यंत एक पाचशेच्या आसपास लोकांनी प्रवेशिका नोंदवलेल्या आहेत. अजून दोन तीन दिवस आहेत. विद्यापीठातनं ललित कला केंद्राची थेट पन्नास ते पंचावन्न विद्यार्थी थेट सहभागी होणार आहेत. काही महाविद्यालय आहेत, त्या महाविद्यालयांमधनं वीस वीस पंचवीस पंचवीस मुलं म्हणजे, आणि शिवाय पिंपरी चिंचवडमधल्या ज्या एवढ्या संस्था आहेत त्या संस्थांनी या संपूर्ण आयोजनात आम्हाला सहकार्य केलेलं आहे. वारंवार सातत्यानं सहकार्य ठेवलेलं आहे या पिं थिएटर वर्कशॉप कंपनीच्या प्रवासात. आणि छान आहे, म्हणजे सुरू आहे, अजून दोन तीन दिवस आहेत आयोजनाच्या ह्या सगळ्या प्रवासात. तर प्रेक्षकांना आवाहन आहे की या या वेगवेगळ्या प्रयोगकलांचा आनंद घ्या.
प्रेक्षकांना मोफतच आहे ना?
हो हो, प्रेक्षकांना मोफतच आहे.
कुठं होणार आहे ते?
ग दी माडगूळकर नाट्यगृह प्राधिकरण निगडी इथं हा नाट्य महोत्सव होतोय एकवीस सप्टेंबरपर्यंत, एकोणीस सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबरच्या दरम्यान सकाळी सात ते सायंकाळी दहा वाजेपर्यंत वेगवेगळ्या प्रयोगकलांचा आस्वाद प्रेक्षकांना एकाच छताखाली घेता येणार आहे.
धन्यवाद. pragatbharat न्यूज करण्याबद्दल.
येस, धन्यवाद सर.